जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले दुपारच्या अडीच आणि मी आलो शाळेत ना. आणि आता मी पितोय चिकू मिल्कशेक बोला किंवा चिकू ज्यूस बोला, काही पण बोला, चांगला लागतो चवीला, म्हणून मी पितो. आईला बोललो बनवून द्यायला, कारण की मी आता जेवणार नाही, मला भूक नाही, म्हणजे हे प्यायची इच्छा झाली, चिकू होते घरात म्हणून आईला बोललं दे बनवून चिकू ज्यूस. आणि सकाळपासून मला खोकल्यानं खूप त्रास दिला आहे, खूप खोकला आहे, म्हणजे मला अक्षरशः खूप. असेंब्लीमध्ये गेल्यापासून नुसता मी खोकतोय, घसा पण दुखायला लागला आहे. मग विचार केला काहीतरी चांगलं पिऊयात, चांगलं म्हणजे चिकू ज्यूस गोड असतो, चव बदले जरा तोंडाची, म्हणून पितोय आपलं. भावाला आता मस्त प्रॅक्टिस करून खूप दमा झाले, अंगात असायला ताकद नाही होते, हाताचा आहे ना हा थरकाप उडतोय, कारण की खूप थकायला झालं, म्हणजे अंगात आता आहे ना ताकद राहत नाही. आसन केलं ना की सगळी एनर्जी ना निघून जाते, अंगातला जीव जो असतो ना असं सुटतो अक्षरशः, असं वाटतं तर रिलॅक्स पाहिजे होतं, अंगात थरकाप उडतो डायरेक्ट. तर समजा चक्रासन उचललं, चक्रासन मी चाललोय गोखील लावायला, पाय उचलला की लगेच अंग असं थरकापायला लागतं, अंगात ताकद राहत नाही, अंगात जीव राहत नाही. म्हणून आता खाऊन पिऊन जरा ताकद आणली पाहिजे, अंगात स्टॅमिना आणला पाहिजे, जेणेकरून असं थरकाप होणार नाही. तरी आज बऱ्यापैकी विहंग म्हणजे एका पायाने विहंग लागला, दुसऱ्या पायाने नाही लागला, राईट पायाने नाही लागला, लेफ्ट पायाने लागला. सगळ्यात सोपी गोष्ट, लेफ्ट पायाने पण अर्धावटच लागला, पण लागला किमान तेवढा तरी लागलाच बाबा. देवाच्या कृपेने डायरेक्ट पहिल्या ह्याच्यातच मी आधी ह्याच्याने ट्राय केलं, तर ह्याच्या आधी पण मी काल लावलेलं या पायाने, पण माझा लेफ्ट पायाने लगेच लागला आज विहंग, म्हणजे एका ट्रायमध्येच पटकन आला असं पुढं पाय आणि हाडाला अर्धा अडकला. चांगलं, आता विहंगाची रोज प्रॅक्टिस करायची, रोज एका पायाने धरायचा आणि असं लावायचा पुढं, म्हणजे मॅचपर्यंत होऊन जाईल. आणि काही पण होऊ दे, आपल्याला मॅच खेळायची आणि आपल्याला नंबर काढायचा आहे म्हणजे काढायचाच आहे, काही पण होऊ दे, पाय तेवढी प्रॅक्टिस करेन मी, पाहिजे तर मी पाय तेवढी प्रॅक्टिस करेन, पाहिजे तेवढी आसनं लावेन अवघड अवघड, पाहिजे तेवढं खाईन मी जर अंगात ताकद पाहिजे असेल तर, पण मला मॅचमध्ये नंबर पाहिजेच, हे मी हट्ट धरून ठेवला आहे. मला माझा नंबर घालवायचा नाही आहे. गेल्या वर्षी माझा आहे ना म्हणजे ता इथल्या स्कूल गेम्सची जी स्टार्टिंगची मॅच असते पहिली, मला काय बोलतात बरं, मला आढ आठवत नाही ते नावं, तालुका, जिल्हा, विभाग आणि स्टेट. हां, तालुका, विभाग, जिल्हा, विभाग आणि जिल्हा बहुतेक तरी सेमच आहे का वेगळं वेगळं मला माहिती नाही. पण इथली जी आता म्हणजे इथली <coughs> हां डिस्ट्रिक्टची मॅच होती ना आता अंबरनाथ डिस्ट्रिक्टची मॅच, त्याच्यामध्ये माझा पहिला बसला. नंतर विभागाच्या मॅचला पण माझा पहिला बसला, स्टेटच्या मॅचला मी हरलो. माझी पहिल्यांदाच मॅच होती स्टेटची, पण माझ्याकडे एक्सपिरियन्स पण नव्हता, मला कळत पण नव्हतं तेव्हा तिथं काय. आणि तिथं आम्हाला मेन माहीत आहे ना, आम्ही ज्या या मॅट यूज करतो ना, आम्हाला सरळ सांगितलेलं ही मॅट वापरायची नाही, तिकडं आता ते ती एक शाळा आहे तिथं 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 कुस्तीच्या मॅट्स अंथरलेल्या होत्या. कुस्ती कुस्तीमध्ये ते वापरतात ना असे मॅट्रेस असतात ना असे जाड जाड, त्या तिथं अंथरलेल्या होता. पण त्याच्यावरती बॅलन्स होत नव्हतं, ते एका बाजूने दबत होत्या अचानक, असे दबतायत त्या कुठल्या पण साईडने असे प्रेस केले की दबत होत्या. आणि हाता आपण एका टायमाला अचानक जेव्हा आपण उचलू तेव्हा आपण इथून प्रेशर देतो आणि उचलल्यानंतर जेव्हा आपण होल्ड करतो तेव्हा पूर्ण हातावरून प्रेशर जातो. पण उचलायच्या टायमिंगला आपल्या इथून जो हा आपला भाग आहे ना इथला, ह्याच्यावरून प्रेशर जातो ना, मग त्याच्यामुळे तिथं होल्ड नव्हतं होत माझं आसन. आता ज्यांना सवय आहे खूप इझिली उचलते त्यांना काही नाही एवढं वाटणार, पण मला त्रास झाला तिथल्यामुळं मी तिथं गेलं पहिल्यांदाच होतं म्हणून मी बोललो जाऊ देत, पहिल्यांदाच होती आपली मॅच, गेला देव देवाला दिली पहिली स्टेटची मॅच. आपण आता प्रॅक्टिस करायची. आणि आत्ता चालतं जरा लवंगचं पाणी करून ठेवलं, आईला बोललो पाणी करून ठेव, खोकला जरा तेवढाच बरं वाटेल. आता पटकन आंघोळ करतो, फ्रेश होतो, जेवतो, अभ्यास बसतो आणि झोपून घेतो. अभ्यास. मित्रांनो लाईट गेली बदलापूरची, मी अभ्यासाला बसलो, एक सम सॉल्व केला आणि लाईटच गेली. हे बदलापूरचं असंच आहे, उन्हाळा पावसाळ्यामधलं लई त्रास आहे बाबा, लाईट लई जाते. आता लई गरम होणार इथं. एक तर पाऊस पण नीट पडत नाही ना नीट हे पण नाही म्हणत, नीट पाऊस पण नाही ना नीट उन्हाळा ना काही नीट नाही, मध्येच पाऊस मध्येच ऊन मध्येच काही पण. असं अभ्यास कसा व्हायचा आता. आता मोबाईलच्या टॉर्च खाली अभ्यास करतो. खिडकी उघडली जरा हवा लागतीये आणि लाईट आली आहे. अभ्यासाचं बंद केलं, अभ्यास केला मी जे आज शिकवलेली गणित ती सगळी सोडवली दोन तीन वेळा, परत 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 सगळी रिवाईज केली. आता मस्तपैकी डोक्याखाली असं पाच सहा उशा तीन चार उशा घेऊन झोपतो, जेणेकरून खोकला येणार नाही जास्त. बाहेर मशीन चालू आहे त्यामुळे मी आतमध्ये आलो. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. माझा आजचा हा व्लॉग आवडला व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.